हळदी कुंकाला जाऊन पण आली. वाणामध्ये सर्व हे टाकायचं, तर ते आतल्या बाजूने शिजल्या जातात. फ्रीज आहे आणि फ्रीजच्या कुठे पण बसते ना. जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. तुमचा आजचा दिवस खूप चांगला जाऊ दे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. 2-3 दिवस व्हिडिओ हे घरातले आलेच नाही. जे काही शूट करून ठेवलेले होते मी 5-6 महिने, 6 महिन्यामध्येच काम झालं, जास्त दिवस नाही लागले, 6 ते 7 महिनेच गेलं. हे बाकीचं तरी थोडंसं जास्त चाललं. तर त्याच्यामुळे जे काही केलेलं होतं शूट ते शोधून एडिटिंग करणं त्याच्यामध्ये 2-3 दिवस गेले आणि ते व्हिडिओ टाकले. व्हिडिओ टाकल्यानंतर काल काही करणं नाही झाला व्हिडिओ, काल थोडंसं असं आरामच करावासा वाटला. आणि जे घरातलं शिल्लकचं काम होतं, कारण होम टूरच्या खूप कमेंट येऊन राहिल्या, तर अगोदर म्हटलं आता व्हिडिओ करायचाच नाही, पहिले घर आवरून घेतलं, थोडंसंच राहिलं आता. आणि आज थोडंसं आता उद्या किंवा परवा होम टूरचा व्हिडिओ शूट करेन मी, अजून केलेला नाही, थोडंसं राहिलं आवरायचं. किती आवरलं तरी थोडंफार राहतच. आणि तसंच तसं पसाऱ्यामध्ये शूट करून दाखवणं मला तरी नाही आवडलं. आणि परत काही कमेंट आले असते की ताई घर किती हे आहे ते आहे, जे रेग्युलरचे व्ह्युअर आहे ते अशा कमेंट करत नाही. शक्यतो मला अशा खराब कमेंट आल्याच नाही कधी, पण म्हटलं त्याच्यापेक्षा साफ करावं चांगलं आणि त्याच्यानंतरच होम टूर करावं, म्हणजे पाहणाऱ्यांना सुद्धा चांगलं वाटतं. तर आज आता वाजलेले आहे, आता 4:45 वाजले आणि 4:45 वाजता मी व्हिडिओ सुरू करत आहे. 4:45 वाजता व्हिडिओ सुरू करत आहे, तर त्याचं कारण आहे की आज थोडासा वेगळा मेनू करणार आहे. आज रोडगे करणार आहे आणि त्यातल्या त्यात मिरची भाजी करणार आहे. तर रोडगे करायसाठी अगोदर गहू जाड दळायचे आणि त्याच्यानंतर मिरची भाजी पण करणार आहे. आजचा मेनू तो आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. जाड दळण्यासाठी चक्की लावली, ती होते तोपर्यंत काही किराणा राहिलेला होता भरायचा आणि बरण्यासुद्धा काही घासायच्या बाकी आहे, तर काही घासणं सुरू आहे आणि किराणा भरणं पण सुरू आहे. आणि बरण्या ठेवण्यासाठी या पद्धतीचं बोलवलेलं आहे मी, याची माहिती याच व्हिडिओमध्ये दिलेली आहे शेवटी. आणि तोपर्यंत चक्की पण झाली.
थोडंसंच लावलेलं होतं, कारण जाड पीठ दळून म्हणजे जास्त दिवस ते राहतही नाही, तर जेवढं लागलं तेवढंच दळत असते मी जाड. तर 3 नंबरची चाळणी लावली होती याला जाड दळण्यासाठी. जाड पीठ जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही बारीक पीठ आणि त्याच्यामध्ये रवा, जाड रवा जर असेल तर फारच चांगलं, तो पण टाकू शकता. त्याने जाडपणा त्याला येऊन जातो. बाफळे या पद्धतीने करू शकता तुम्ही आणि हे रोडगे पण करू शकता. आता हे रोडगे करायचं कारण म्हणजे पाहुणे आलेले आहे, पाहुणे दादा आहे आणि दादाच्या सोबत एक शिक्षक आहेत त्याचेच मित्र, तर ते आलेले आहे आणि दादाला रोडगे खूप आवडतात माझ्या हातचे, तर त्याच्यामुळे तो आला म्हणजे रोडगे होतातच. रोडगे करायचे आहे आणि मिरची भाजी करायची असं आहे. तर मिरची भाजी जी खानदेश पद्धतीची जी मिरची भाजी आहे ती नाही आहे माझी, मी साधी साधीच करते, पण चांगली होते भाजी, अशी वाटतं तसं की मिरची भाजीच आहे. तर याच्यामध्ये आता ओवा टाकणार आहे आणि मीठ, कोणी कोणी तेल पण टाकतं पण मी तेल नाही टाकत, मीठ थोडंसं, कारण पीठ जास्त आहे तर मीठही थोडं जास्त. आणि हे खूप घट्ट मळून घ्यायचं, पातळ नाही मळायचं, घट्ट मळून घ्यायचं पीठ. पीठ मळणं झालेलं होतं आणि आता रोडगा कसा करायचा ते मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, पण अगदी शॉर्टकटमध्ये व्हिडिओ केलेला आहे हा रोडगा करण्याचा. तर या पद्धतीचं करून घ्यायचं, त्याला अशी गोल गोल गुंडाळी करायची आणि दोन्ही हातामध्ये पकडून बरोबर त्याला असं जो मध्ये आहे तो खड्डा पडायला पाहिजे. खड्डा पडला तर कच्चा राहत नाही आतून रोडगा. आणि दादा इथे काहीतरी दाखवायला आला होता मला. आतमध्ये तेल लावायचं आणि तो खड्डा तसाच राहिला पाहिजे याची काळजी घ्यायची आणि जो वरचा शिल्लकचा भाग आहे तो काढून टाकायचा. या पद्धतीने रोडगे करायचे. तेल टाकायचं कढईमध्ये आणि ते चांगले तळून घेतलेले आहे. कितीही तळले तरी वरचाच भाग तळला जातो, आतला भाग कच्चाच राहतो, त्याच्यामुळेच याला उशीर लागतो. तर वरचा तळून घेतलेला आहे मी. तर याच पद्धतीने सर्व तेल कढईमध्ये टाकायचं आणि तळून घ्यायचे, तुम्हाला जर आवडत असतील तर. आता बाकीचे पण याच पद्धतीने तळणार आहे. आता हे जर तुम्हाला तळलेले पाहिजे नसतील, आता बरेच आहेत की ज्यांना तळलेलं चालत नाही खायला, तर ते तसंच्या तसं अगदी कमी तेलामध्ये भाजू पण शकतात. फक्त एक आहे की त्याला वेळ जास्त लागेल आणि हे कमी वेळामध्ये होऊन जातं. तळणं जे आहे ते अगदी सर्व बाजूने तळलं जातं. हे फक्त जी आतली बाजू आहे तीच याची कच्ची राहते, वरून जरी तळलं जातं तरी आतली बाजू कच्ची राहते, तर ते आता नंतर भाजल्यानंतर होऊन जाईल. पण जर तळायचं नसलं तुम्हाला तर तसं पण होऊन जातं, फक्त वेळ लागतो.
पालक आणि आंबट चुका, टमाटर, एक वांगा, मिरच्या पण घ्यायच्या आहे, पण ह्या अगोदर धुवून घेते। आणि स्वयंपाक करायचा म्हटलं की ओटा खूप खराब होऊन जातो, पसारा ओट्यावर भरपूरच असतो, तर हातोहात ते पण चालूच असतं माझं। आणि ज्या भाज्या धुवून घेतलेल्या आहेत त्या सर्व चिरून
मिरच्या घेताना घेणार आहे मी दोन प्रकारच्या, एक आहे साधी मिरची जी अजिबात तिखट नसते आणि दुसरी आहे ती खुरसणी मिरची। तर मिरची भाजी करताना खुरसणी मिरची जर टाकली तर त्याची जी चव आहे ती वेगळीच होते आणि नुसती साधी मिरची जर टाकली तर त्याला अशी जशी टेस्ट यायला पाहिजे तशी येत नाही। तर दोन प्रकारच्या मिरच्या आहे, ही खूप तिखट असते खुरसणी मिरची आणि ही जी आहे ही अजिबातच तिखट नसते, म्हणजे साधारण असते, ही खूप तिखट असते। तर जर मेंबर पाहून मिरच्या घ्यायच्या असल्या, ज्या नवीन मुली आहेत त्यांना माहिती नसतं, तर एका माणसाला 3 मिरच्या घ्यायच्या, बरोबर होऊन जातं, कारण मिरच्या असतात प्लस काही आपण मसाला टाकतो त्याच्यामध्ये पण तिखट असतं। तर प्रत्येक माणसाला जर 3 मिरच्या घेतल्या तर भाजी अगदी व्यवस्थित होते, कुठेही तिखट मीठ असं काही तिखट वगैरे कमी होत नाही, व्यवस्थित होऊन जाते। खूप जास्त तिखटही होत नाही आणि खूप कमी फिकी पण होत नाही, मध्यम जे आहे ते होते। आणि काही मसाला टाकायचा तर ह्यात घेणार आहे मी, ह्या 6 घेणार आहे आणि ह्या 6 घेणार आहे। काय म्हणते, मागे एकदा व्हिडिओ केला होता तेव्हा एक दोन ताईनं करून सुद्धा पाहिले होते रोटके, तर त्यांना पण खूप आवडले। आणि आता नवीन काही जॉईन झालेले आहेत तर त्यांच्यासाठी म्हटलं Recipe करत होतेच, तर परत झाकण ठेवायचं।
हा अडकीत ठेवू ठेवू खूप जाम झाला, म्हणजे असं करायला थोडं कठीण जातं. तर खायचं तेल आहे आपण जे भाजीसाठी वापरतो ते याच्यामध्ये टाकायचं, असं असं करायचं, एकदम सरळ होऊन जातो तो. असं खूप हे झाला होता, बरेच दिवस झाले वापरला नाही तो. आणि अडकीता घरामध्ये पाहिजेच काही ना काही असं काम पडतंच. मला झाडासाठी जास्त याचं हे पडतं, आता पटापट होतं, नाहीतर खूप कठीण जात होतं हे करायला. खाण्याचं तेल किंवा खोबऱ्याचं तेल कोणतंही वापरू शकता. बारीक काप करायचे खोबऱ्याचे. आणि तुम्हाला जर हे खोबरं काप करून आवडत नसेल तर किसून सुद्धा टाकू शकता, आणि काप चांगले लागतात भाजीमध्ये. याच्यामध्ये टाकायची आहे आता तुरीची डाळ, धुवून टाकायची. ही हे धुतलेलं आहे आणि तुरीची डाळ टाकायची आहे धुवून. याच्यामध्ये शेंगदाणे पण टाकतात, पण शेंगदाणे सध्या दुकानात आहे, त्याच्यामुळे शेंगदाणे नंतर टाकणार आहे मी पूर्ण. याच्यात पाणी टाकणार आहे मी. आणि जो आज बॉलचा आवाज येतो तो इकडून येऊन राहिला. याचा चालू आहे श्रेया आणि तो दोघं जणांचा चालू आहे. हे पाणी टाकायचं याच्यामध्ये, हळद टाकायची, थोडंसं तेल टाकायचं आणि हे कुकर लावताना याची शिट्टी काढावी लागते. जे दुसरे कुकर आहे त्याची शिट्टी काढायची आवश्यकता नाही, पण हे कुकर लावायचं असले की याची शिट्टीच काढावी लागते, तसे लागतच नाही. ज्या पद्धतीने वरण शिजवतो आपण, वरणासाठी जेवढ्या शिट्ट्या होऊ देतो त्या पद्धतीने हे शिजवून घ्यायचं, चांगलं शिजवायचं. ज्या भाज्या आहेत सर्व टाकलेल्या त्या जर चांगल्या मॅश झाल्या तर चांगलं लागतं, आणि थोड्या मध्ये मध्ये जर भाज्या असल्या तर थोडं हे वाटतं. आणि या भाजीला पालक आंबट चुका जर घ्यायचा असला तर आंबट चुका जास्त घ्यायचा, पालक थोडी कमी घ्यायची. आणि एक व्हिडिओ टाकलेला होता मी, खूप वर्ष झाले त्याला, आता एक दोन एक वर्षाच्या अगोदर टाकलेला होता या भाजीचा व्हिडिओ. तर तेव्हा आंबट चुका वापरला, तर काही कमेंट आलेल्या होत्या मला की ताई आमच्या इकडे आंबट चुका म्हणजे माहीतच नाही काय आहे तर, पण महाराष्ट्रामध्ये तरी मिळत असेल असं वाटतं मला, तर कदाचित काही ठिकाणी नसतील.
तर आंबट चुका कोण्या कोण्या भागामध्ये मिळतो आणि त्यातल्या त्यात याचं नाव काय आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला भाजी दाखवते जवळून की कशी असते ती. निवडून ठेवायला बाकी आहे. हे बघा, या पद्धतीची ही भाजी आहे आणि याचं पान हे असं असतं, हे पान आहे. आणि घेताना याच्या दांड्यासुद्धा घ्यायच्या, म्हणजे चांगली चव येते. तर कोणा कोणा भागामध्ये मिळतं तर ते कमेंटमध्ये सांगा मला. शेंगदाणे लावलं नाही कुठं, लावलं नाही कुठं. शेंगदाणे आहे रिची ते. त्यामध्ये तयारी पण केली, कारण आहे हळदी कुंकू. संक्रांत झाली की बायांचं ते सुरूच असतं, एक पौष महिना आहे तोपर्यंत. तर ही साडी नेसली, अजून तयारी राहिली, वेणी घालायची. आणि शेजारच्या म्हणजे सर्वच बाया आहेत, त्याच्यामुळे 7 वाजताचा टाईम त्यांनी दिला होता की 7 वाजता आपण जाऊ सर्वजणी. तर तोपर्यंत माझा स्वयंपाक पण होऊन जातो आणि स्वयंपाक करता करता तयारी पण होते. आता हे रोडग्याचं जर करायचं असलं तुम्हाला तर याला वेळ द्यावा लागतो. 5:30 वाजेपासून सुरू केलं होतं, म्हणजे दळायला सुरुवात केली होती 5:30 वाजता, तर तेव्हापासून सुरू आहे. तर एक तयारी वगैरे होईपर्यंत याच्याही आता 2 शिट्ट्या झाल्या, हेही होऊन जातं आणि हेही होतं. तोपर्यंत तयारी केली, हळदी कुंकाला जाऊन पण आली. वाणामध्ये या पद्धतीची प्लेट मिळाली आज. तर संक्रांत सुरू झाली की वाण कसं द्यावं काय द्यावं त्याचं खूप टेन्शन असतं. तर आतापर्यंत 4-5 ठिकाणी जाऊन आली मी. तर काही एका ठिकाणी डब्बा मिळाला, एका ठिकाणी थोडंसं त्यांनी असं चिठ्ठी ठेवलेल्या होत्या, चिठ्ठ्या म्हणजे चिठ्ठ्या उचलायच्या आणि एक वस्तू घ्यायची. तर त्यांचं जवळपास 12-13 जणीचं होतं, 12 जणी होत्या वाटतं त्या. आणि एक जो डब्बा मिळाला तो त्यांचा 6 की 7 जणीचं होतं. असं ग्रुपमध्ये जास्त करतात तर, आणि क्वचितच एखाद्या ठिकाणी असं एकटं असतं. तर आज ज्या ताईकडे गेली मी त्यांचं एकटीचंच होतं. आणि काल परवा गेली होती ते ग्रुपमध्ये होतं, तर ग्रुपमध्ये डब्बा मिळाला आणि एका ग्रुपमध्ये चमचे जे मी दाखवते एक मिनिट, या पद्धतीचे चमचे दिले त्यांनी. हा सटच आहे. तर चमचे त्यांनी असे स्पेशल नाही दिले, चिठ्ठ्या टाकून होत्या, म्हणजे वेगवेगळे साहित्य आणलं आणि चिठ्ठ्या तयार केल्या. एक चिठ्ठी उचलायची आणि जी चिठ्ठी लागेल ती त्याच्यावर लिहिलेलं होतं. तर हे चमचे मला या माझ्या चिठ्ठीमध्ये हे चमचे आले आणि एका ठिकाणी या डब्बा आणि हे वरचं जे आहे हळदी कुंकवाचं हे दिलं. वेगवेगळे ऑप्शन आहे बाजारामध्ये गेल्यानंतर समजतं की नेमकं काय घ्यावं, घरी राहून काहीच होत नाही. आणि आज ही प्लेट मिळाली, तर प्लेट पण चांगली आहे. तर हे साहित्य असं एका ठिकाणी जमा करत असते मी, काही वापरण्यासारखं असलं तर वापरते आणि काही थोडंसं असं वाटलं ते तर ते ठेवून दिलं जातं. शेजारच्या ताईंनी आवाज दिला त्याच्यामुळे घाई घाईमध्ये गेली. जायच्या अगोदर काही तयारी दाखवली नाही. पण जे रोडगे होते ते वर काढून ठेवलेले होते. कढईमध्ये तसेच जर ठेवले आणि त्याच्यावर जर झाकण ठेवलं आणि गॅस बंद केला तर त्याला पाणी सुटतं, थोडंसं असं पाणी तयार होतं आणि ते वेगळे लागतात. तर गॅस बंद केल्याबरोबर ते कढईतून एका भांड्यामध्ये काढून ठेवायचे आहेत आणि झाकून ठेवायचे. कुकर पण झालेलं होतं, आता द्यायची आहे फोडणी. तर त्याच्या हे चांगलं हटून घ्यायचं आहे रईने. रई आहे माझी लाकडाची, लाकडाची रई चांगली असते. मोहरी, त्याच्यानंतर याच्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे ती टाकायची. आणि हे जे केलेलं आहे याच्यामध्ये काजू आहे 2-3, काही शेंगदाणे, काही काजू, 2-3 बदाम होत्या त्या टाकल्या. आणि त्याच्यानंतर गोडंबी होती, गोडंबी टाकलेली आहे थोडीशी, कुटून घेतलं चांगलं ते याच्यामध्ये. आणि खोबरं याच्यामध्ये टाकलेलंच होतं. मोहरी तडतडली, त्याच्यामध्ये जिरे टाकले आणि
हे टाकलं कारण हे कच्चंच करून घेतलेलं होतं, थोडंसं याला भाजल्या जात नाही। आता हळद तर टाकलेली आहेच आपण, याच्यामध्ये टाकायचं आहे आता कांदा लसूण मसाला 1 चमचा। हे कलरचा तिखट आहे, हे काही जास्त तिखट नाही, हे टाकणार आहे अर्धा चमचा। आणि गरम मसाला आहे तो घेणार आहे 1 ते 1.5 चमचा गरम मसाला घेतला, कारण मेंबर जास्त आहे त्याच्यामुळे मसाल्याचं प्रमाण थोडं वाढवायचं। आणि हे तिखट कांदा लसूण मसाला हे टाकलं आणि त्याच्यानंतर जी हटून घेतलेली आहे हे सर्व हे टाकायचं। छान अशी तर्री येते त्याला, पाणी टाकायची काही आवश्यकता नाही कारण व्यवस्थित झालेलं आहे। आता बऱ्याच जणींना ही भाजी हिरवी आवडते, त्याच्यामध्ये त्या मसाल्याचं जे प्रमाण आहे ते काही वापरत नाही, फक्त हिरवी मिरची आणि हिरवं जे काही आहे ते। पण आमची मी सुरुवातीलाच सांगितलं तुम्हाला की थोडी वेगळ्या पद्धतीची करते मी, ह्याच्यामध्ये मसाला टाकला तरच ती चांगली लागते म्हणजे आम्हाला तरी। तर आता हे व्यवस्थित आहे, अशी पाणी टाकायची काही आवश्यकता नाही। चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर टाकायची। भाजी तयार, भाजी तयार आहे, रोडगे तयार आहे। भात काही केला नाही कारण भात केलाही तरी तसाच राहतो तो, भाताची जास्त अशी आवड नाही आम्हाला। तर रोडगे आणि मिरची भाजी, उकळी आली, भाजी तयार, गॅस बंद करायचा। आणि हे किचनचं काम झाल्यानंतर बरंच ज्या बरण्या आहे काही आहे अस्ताव्यस्त पडलेलं होतं, तर एक वस्तू बोलवलेली आहे मी, ऑनलाईन घेतली फ्लिपकार्टवरून, ती आलेली आहे 875 रुपयाची, पण कामाची आहे, चांगली आहे वस्तू।
फ्रीज आहे आणि फ्रीजच्या कुठे पण बसते आहे आणि 1 2 3 4 5 5 याची घेतलेली आहे. तर सर्व बरण्या याच्यामध्ये बसून गेल्या आणि व्यवस्थित दिसत आहे. आता इथे सगळं जे ओटा आहे ओट्याच्या खाली पूर्ण हे झालेलं होतं, तर त्याच्यामुळे आणि ठेवायचं झालं तर कुठे पण बसते, अगदी जागा कमी आहे. याचं जे प्लॅस्टिक आहे ते चांगलं चांगलं वाटलं मला, मजबूत आहे. तर फ्लिपकार्टवरून घेतलं मी 875 रुपयाचं. लिंक देणं काही शक्य होत नाही, कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपण लिंक देतो आणि त्या लिंक जे कोलॅबरेशन असतं त्याची लिंक देणं चालतं, पण असं कोणती पण वस्तू आपण मनानं घेतली आणि ती जर लिंक दिली तर कधी कधी थोडंसं हे होऊ शकतं. तर त्याच्यामुळे मी लिंक काही कोणती देत नाही. पण फ्लिपकार्टमध्ये आहे, फ्लिपकार्टवर आहे ही 875 रुपयाला आणि याचे जे हे आहे ते 5 आहे. तर तुम्ही घ्यायची असली तर तुम्ही घेऊ शकता, असं काही नाही. आणि पाहुणे बसलेले आहे वर, त्यांचं चालू आहे गप्पा. आता त्यांना बोलवते, त्याच्यानंतर त्यांना वाढून वगैरे देते. जेवण झाले की भांडे. आणि आता रात्रीचे वाजलेले आहे 7:30, तर 5:30 वाजेपासून व्हिडिओ सुरू केला, आज हेच दाखवलं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बऱ्याच ताईंच्या कमेंट आहे की ताई एकदा होम टूर करा, तर होम टूर पण येणार आहे, थोडे दिवस द्या, आवरणं सुरूच आहे. आता हेच घर अगोदर आवरायला मला सोपं जात होतं, पण आता असं झालेलं आहे की नेमकं वस्तू कुठे ठेवावं ते समजून नाही राहिलं. थोडासा बदल झाल्यामुळे ते होऊनच राहणार होळ. तर 2-3 दिवस द्या, 2-3 दिवसानंतर होम टूर नक्कीच करणार आहे मी. आणि जे किचनचं काम अजून काम बाकी आहे, जे बाकी काम झालं तेव्हा पण नंतर दाखवेन तुम्हाला, पण होम टूर करीन, 1-2 दिवस द्या. तर भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.